वैशाखरे गावातील हनुमान मंदिर जीर्णोद्धार सोहळ्यास उत्साहात प्रारंभ. मुरबाड तालुक्यातील वैशाखरे गावातील हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याला शुक्रवार दिनांक 28/2/2025 मधून उत्साहाला प्रारंभ झाला. सकाळी हनुमंताच्या मूर्तीची टाळ मृदुंगाच्या निनादात ग्रामप्रदक्षिणा करण्यात आली. त्यानंतर मूर्ती गंगा स्नानासह कलश पूजन करण्यात आले. यावेळी वैशाखरे गावातील तसेच परिसरातील हनुमान भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्याकाळी वैशाखरे ग्रामस्थ मंडळीने हरिपाठाची सेवा केली, तर रात्री 9 ते 11पर्यंत श्री क्षेत्र नाशिक येथील हरिभक्तपरायण भगीरथ महाराज यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनरूपी सेवेचा लाभ झाला. वैशिष्ट्य म्हणजे गावातील सर्वधर्मीय महिला, पुरुष तसेच तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमास सहभाग दर्शवल्याने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत होते. सतीश घरत, मुरबाड.
आपल्या संस्कृतीमध्ये ज्यावेळी आपल्याला बुद्धी प्राप्त व्हावी असं वाटतं, त्यावेळी आपल्या संस्कृतीने, आपल्या धर्माने गणेशाचं पूजन सांगितलंय. गणेशाची भक्ती, बुद्धी ज्याला अपेक्षित आहे त्याने करा. आपली संस्कृती असं म्हणते, ज्याला कला पाहिजे त्याने शारदा उपासक व्हावं. शारदा ही कलेची अधिष्ठात्री देवता. आपला हिंदू धर्म असं म्हणतो, ज्याला विद्या पाहिजे त्याने सरस्वतीची आराधना करावी. आपला धर्म असं म्हणतो की ज्याला आरोग्य पाहिजे त्याने सूर्य.